शेतकरी मित्र हो, हे डाळिंबाचं झाड आणि याला खोडाला लागलेली फळं पाहून आपण आश्चर्यचकित झाला असाल. हा चोवीस महिन्याचा बाग आहे. ही भगवा व्हरायटी आहे आणि या बागेला त्यांनी लागवडीपासून एस सी टी वैदिकचे बेसल डोस टाकलेले आहे. चोवीस महिन्यात त्यांचे एकंदरीत आठ बेसल डोस झालेले आहेत. त्यापैकी छोटे छोटे बेसल डोस जे आहे म्हणजे एक किलोपासून ते तीन किलोपर्यंत थोडे थोडे वाढवत वाढवत त्यांनी तीन तीन महिन्यांनी हे बेसल डोस त्यांनी सहा केलेले आहेत. आणि आत्ता ही बाग चोवीस महिन्याची झालेली आहे आणि याला दोन बेसल डोस आता पूर्ण ताकदीने दिलेले आहेत, बहाराच्या वेळेस आणि सेटिंगच्या वेळेस. एस सी टी वैदिकमध्ये कर्बनत्र रेशो जो आहे तो सांभाळला जातो, त्याच्यामुळे तुम्हाला अशा प्रकारचं सेटिंग आजच्या काळामध्ये बघायला मिळतं जे पाच वर्षांपूर्वी जनरली बघायला मिळायचं. आणि या बागेमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठल्याही प्रकारचं केमिकल मागील दोन वर्षामध्ये वापरलं गेलेलं नाही आहे, ना जमिनीतून किंवा ना फवारणीमधून. तर अशा प्रकारची बाग पाहिल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला प्रश्न पडतो की अशी बाग माझ्या शेतामध्ये येईल का? बघा, तुम्ही प्रत्येक झाड बघा, तुम्हाला ते त्याचप्रमाणे बघायला मिळतंय. आणि म्हणून अशी बाग बघितल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला असं वाटतं की असंच डाळिंबाचं पीक मी माझ्या शेतामध्ये सुद्धा पिकू शकतो का? तर याचं उत्तर आहे हो. कारण मित्र हो, एस सी टी वैदिक तंत्रज्ञान हे सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये सारख्याच प्रमाणे काम करतं. जय एस सी टी वैदिक. ही बाग आता लाईव्ह आहे, पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस, ठिकाण राहुरी जवळ कोल्हार खुर्द आणि अण्णासाहेब जाधव यांची बाग आहे. तुम्ही बघू शकता. एस सी टीचा वापर ते सहा वर्षापासून करताय आणि वैदिकचा वापर ते तीन वर्षापासून करताय. बघा, बरोबर आहे. आपण एक वर्षाची बाग पाहिली होती सोलापूर लालची, त्याच्यानंतर चार वर्षाची सोलापूर लालची बघितली सासवड पुणेची, आणि आज आपण कुठली बघतोय? बरोबर आहे ना? म्हणजे हे शक्य आहे, हेच यातून आपल्याला काय होतंय दिसते. हां, एस सी टी वैदिक आहे तो मुमकिन आहे. अशा बागा पूर्वी दिसायच्या दोन हजार वीस एकवीस पर्यंत, आज त्या परत दिसायला लागल्या एस सी टी वैदिकमुळे. या बागेचा अभ्यास आज आपण आपल्यासोबत करणार आहोत आणि या बागेमध्ये शेतकऱ्यांनी केलेल्या चुका, त्याच्यामध्ये राहिलेल्या उणिवा आणि त्याने मागील तीन वर्ष chemical plus S C T वापरलं, नंतर त्यांनी वैदिक वापरलं आणि ह्या वर्षी त्यांनी शंभर टक्के वैदिक वापरलं, त्यामुळे त्याच्या बागेत झालेले बदल हे आपल्याला या ठिकाणी आज अभ्यासायचे. तर चला तर मग आपण त्याच्या बागेचा अभ्यास करूया. नमस्कार.
नमस्कार.
जय एस सी टी वैदिक.
जय.
मित्र हो, सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वैदिक सोबत आपण गेले दहा वर्षापासून काम करतोय. दोन हजार एकवीस पर्यंत आपण एस सी टी सोबत काम केलं. त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक फार्मिंग आणि केमिकल फार्मिंगचं कॉम्बिनेशन आपण एटी ट्वेंटी फॉर्म्युलामध्ये वापरलं. तर आपल्या वितरकांना, शेतकऱ्यांना त्याची सवय लागलेली होती. पण दोन हजार एकवीस नंतर दोन हजार चोवीस पर्यंत त्यांची ही जी सवय आहे ती हळूहळू आपण कमी करत दोन हजार पंचवीस मध्ये आपण सर्वांना शंभर टक्के एस सी टी वैदिकमध्ये कन्वर्ट केलंय. हे करत असताना अनेक शेतकरी वितरकांच्या बाबतीमध्ये अजूनही अशी धारणा आहे की एस सी टी वैदिकमध्ये केमिकल जर नाही वापरलं तर आपण डाळिंब असेल, द्राक्ष असेल किंवा इतर जे भाजीपाला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये शिमला मिरची असेल किंवा टोमॅटो असतील, कोबी फ्लावर असेल, आपण नाही करू शकत. त्याच्यामध्ये आपल्याला थोडा तरी केमिकलचा आधार घ्यावा लागतो. असे काहीतरी गैरसमज अजूनही शेतकऱ्यांमध्ये आहे. मग त्या गैरसमजाचा फटका त्यांना कसा बसतो याचं एक जिवंत उदाहरण आज मी तुमच्या समोर आणणार आहे. पहिलं तर आपण या शेतकऱ्यांची बाग बघूया, जी बघितल्यानंतर पहिला तर तुम्हाला तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही का हे जे झाड आपण बघतोय ते झाड चोवीस महिन्यांचं आहे. मग चोवीस महिन्यांची ही जी बाग आपण बघतोय या बागेमधलं सेटिंग जर पाहिलं तर याच्यावरती दहा बारा तर नुसते पाच पाच सहा सहा फळांचे काय बंचेस. मग हे जे पाच पाच सहा सहा फळांचे बंचेस त्याच्यावर आहे तेही दहा बारा, आणि तेही त्याचं जर खोड जर पाहिलं तर एकदम पतलंच आहे, माझी करंगळी तरी जाड आहे. मग चोवीस महिन्याच्या झाडावरती एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तीस पस्तीस किलोपर्यंत माल आणि वरतून साईज पण चांगली, असं होऊ शकतं का? याचं उत्तर आहे हो, असं होऊ शकतं. जर तुम्ही लागवडीपासून जर एस सी टी वैदिक वापरत असाल आणि बाग धरण्यापूर्वी तुमची जर पाच सहा बेसल डोस झालेले असतील तर असं होऊ शकतं. हेच या बागेवरून सिद्ध होतं. या शेतकऱ्यांना ही बाग आणण्यापूर्वी त्याने जे काही प्रवास केला आहे पाच वर्षांचा, त्याचा अभ्यास आपण जर केला तर दोन वर्षापूर्वी आम्ही त्यांच्या बागेला व्हिजिट केली तेव्हा त्यांची जुनी बाग होती जी आता आज सहा वर्षाची आहे. त्या बागेचंही तुम्ही जर फुटेज बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की त्या बागेचं सेटिंग त्याच्यामध्ये आज पन्नास किलोपर्यंत माल आहे झाडावर. बागेचं वय साठ महिने. या शेतकऱ्याने एस सी टी मधून एस सी टी वैदिक पर्यंत जो प्रवास आहे तो कसा केला आणि त्याने त्याच्यामध्ये एटी ट्वेंटी फॉर्म्युला वापरला आणि तो वापरल्यानंतर त्याला त्यांनी तो कंटिन्यू ठेवला. जरी वैदिक होतं तरी त्यांनी त्याचा एटी ट्वेंटी फॉर्म्युला पुढे कंटिन्यू ठेवला आणि त्याचा परिणाम त्याला काय भोगावा लागला आणि त्यानंतर पुन्हा वैदिकमध्ये कसा कन्वर्ट झाला, ही सगळी कहाणी आपल्याला या शेतकऱ्याच्या अनुभवावरून बघायला मिळते. तर चला आपण त्या शेतकऱ्याचा थोडा स्टडी करूया की का एस सी टी वैदिकमध्ये केमिकल का वापरायचं नाही, शंभर टक्के एस सी टी वैदिक का वापरायचं, विधिपथ्य साधना का फॉलो करायच्या, याचं उत्तर जणू आपल्याला ही बाग देते. बरोबर आहे. तर शेतकऱ्याचं नाव आहे मित्रांनो अण्णासाहेब जाधव, तांबेरे, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर, महाराष्ट्रामध्ये, बरोबर आहे. आपण त्यांच्या जुना बाग आहे त्यांचा, त्याचा अभ्यास करूया पहिला. जो आज त्यांचा सहा वर्षाचा बाग आहे आणि त्या बागेला मी दुसऱ्या वर्षी भेट दिली होती. त्याचा व्हिडिओ तुम्हाला युट्यूबवर बघायला मिळेल, त्याची लिंक हवं तर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. पहिल्या वर्षी सातशे साठ त्यांनी जी झाडं लावली होती त्याच्यामध्ये दोन हजार एकवीसला लागवड केली आणि एकवीस मध्ये त्यांनी पहिला बहार धरला, पंधरा टन माल निघाला, दोन बेसल डोस केले त्यांनी एस सी टीचे, तेव्हा एस सी टी होतं, आणि पन्नास पन्नास टक्के फॉर्म्युला त्यांनी केमिकल अर्ध वापरला, अर्ध एस सी टी वापरलं. दुसऱ्या वर्षी दोन हजार एकवीसला जेव्हा वैदिक लॉन्च झालं, नवीन होतं पण ते संभ्रमात होते, एक सामान्य शेतकरी कायम घाबरलेला असतो, आणि त्यांनी काय केलं, त्या वर्षी ऐकून थोडंसं वैदिक वापरलं एक ट्रायल म्हणून. त्या वर्षी त्यांना वीस टन माल मिळाला आणि दोन बेसल डोसमध्ये त्यांनी हा माल मिळवला. मग त्याच्या काळामध्ये काय घडलं ते आपण बघणारच आहोत. त्याच्यानंतर तिसऱ्या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी परत एटी ट्वेंटी फॉर्म्युला वापरला. त्यांना असं वाटलं की मी जरा परत त्याच्यामध्ये जर केमिकल वापरलं तर मला आणखी रिझल्ट जास्त मिळतील, आणि म्हणून त्या आशेने त्यांनी वापरलं. त्यांना बावीस टन माल मिळाला, दोन बेसल डोस त्यावेळेस त्यांनी टाकले. दोन हजार चोवीस मध्ये त्यांना अठ्ठावीस टन माल मिळाला, त्यावेळेस त्यांनी परत दोन बेसल डोस टाकले एटी ट्वेंटी वरती. पण दोन हजार पंचवीस मध्ये ते एकदम एस सी टी वैदिकडे का आले? बरं आले तर त्यांना पस्तीस टन आज त्यांचा झाडावर माल आहे. आज तुम्ही जो बाग बघता हा एस सी टी वैदिकवर पिकवलेला आहे आणि त्यांना पस्तीस टन माल अपेक्षित आहे. जवळजवळ चाळीस ते पन्नास किलो झाडावर काय माल आहे आणि शंभर टक्के एस सी टी वैदिकवर त्यांनी यावर्षी केलं आहे. त्यांना कुणी आग्रह करायला गेलं नाही, ते स्वतः डिस्ट्रीब्युटर पण आहे त्या भागातले ना, आम्ही कुणी आग्रह केला, कारण आमचा स्वभाव आहे जिथं कमी तिथं आम्ही, बरोबर आहे. जर कुणी आम्हाला विचारलं की सर आम्हाला अडचण आहे, आम्हाला मदत करा, तर आम्ही तिथे जातो. आणि जो म्हणतोय मी जास्त आहे, मग आम्ही त्यांना नमस्कार करतो, तू आणखी जास्त हो, तू जे करतोय तुझं तुझं त्याच्यामध्ये आणखी प्रगती हो, बरोबर आहे. मग त्यांनी प्रगती कशी केली तेच आपल्या इथे म्हणजे बघायचे. हे जर चित्र आपण बघितलं की या चार वर्षामध्ये त्याचं काय काय झालं, आपण थोडीशी दुसरी बाजू याची बघू. आता आपण जर पाहिलं याच्यामध्ये तर पहिल्या वर्षी दोन हजार एकवीस मध्ये सेटिंग चांगली झाली, परंतु फळांवर काय आले, डाग आले. एक लक्षात ठेवा, दोन हजार एकोणावीस मध्ये आपण विधी पथ्य साधना आणले, कारण दोन हजार एकवीस मध्ये केमिकलच्या बागा नव्वद टक्के डॅमेज झाल्या आणि एस सी टीच्या बागा सुद्धा चाळीस पन्नास टक्के डॅमेज झाल्या होत्या, आणि म्हणून आपण विधी पथ्य साधना आणले, बरोबर आहे. आपण दोन हजार एकवीस मध्ये डायरेक्ट वैदिक आणलं, कारण आपल्याला ह्या केमिकलमुळेच रोग येतो हे कळलं होतं, पण आपण त्याच्यापासून काय व्हायचं होतं, दूर व्हायचं होतं. दोन हजार एकवीस मध्ये आपण वैदिक आणलं, यांनी वापरलं, तर त्यांची सेटिंग पण चांगली झाली त्या वर्षी. तुम्ही बघू शकता त्यावेळेस त्यांच्या जमिनीमध्ये भेगा पडलेल्या होत्या, आपला हात जाईल आणि काडी जर खोदली खाली तर आपण चार चार फुटापर्यंत खोल अशा मोठ्या भेगा होत्या त्या मातीमध्ये, काळी माती एकदम, आणि त्याच्यामुळे त्यांचं खोड पण चांगलं झालं होतं त्या वर्षी. त्याच्यानंतर तिसऱ्या वर्षी त्यांनी पुन्हा हुशारी केली. त्यांनी खरं तर याच वर्षी त्यांनी बोर्डो वगैरे मारणं किंवा एम पंचेस कॉन्टॅक्ट फंगीसाईड मारणं हे केलं होतं आणि ते मला पसंत नव्हतं, म्हणून दुसऱ्या वर्षी आणि तिसऱ्या वर्षी मी गेलोच नाही. हे दोन्ही वर्ष त्यांनी स्वतःचं डोकं चालवलं. स्वतःचं डोकं चालवलं तर तुम्ही पाहिलं की त्यांचं ॲव्हरेज जे आहे बावीस टन आणि अठ्ठावीस टन माल निघाला. परंतु समस्या पहा, दोन हजार तेवीस मध्ये डाग आले. डाग तर याच्यामध्ये दोन हजार बावीस मध्ये नाही आले, पण तेवीस मध्ये डाग आले आणि फळांची मोठ्या प्रमाणात काय झाली, गळ झाली. ठीक आहे, त्यांना वाटलं सगळ्याच लोकांची झाली, आपली पण झाली असेल. दोन हजार चोवीस मध्ये त्यांचा माल अठ्ठावीस टन निघाला, पण तुमच्या लक्षात यायला पाहिजे त्या वर्षी त्यांची कमीत कमी, तुम्ही जर ड्रोन मधून जर पाहिलं तर एस सी ची बाग आहे, बाग एक नंबर आहे, जवळजवळ ऐंशी टक्के झाडं एक नंबर आहे, पण वीस टक्के झाडं पूर्ण डॅमेज आहे. तुम्ही ड्रोनचा व्ह्यू जर पाहिला तुम्हाला काही झाडं पिवळे पडलेले दिसतील, काही झाडं पूर्ण वाळलेली, काहींना मालच नाहीये. पण हे का झालं? कारण त्यांनी वापरलेलं जे केमिकल होतं त्या केमिकलचा इफेक्ट ज्या ज्या झाडांवर झाला ती झाडं पूर्ण काय झाली, डॅमेज. आणि म्हणजे आपण एक लक्षात आलं पाहिजे, दोन हजार चोवीस नंतर ते पंचवीस मध्ये पुन्हा वैदिकडे का वळाले, त्यांना त्याचे दुष्परिणाम डोळ्याने दिसायला लागले. इथं काय आता खरं नाही, कारण लक्षात ठेवा, बाग चांगली आली आहे, मालही येतोय, पण डागाचा येतोय. तेवीस चोवीस मध्ये साईज कमी आली आणि तेवीस चोवीस मध्ये या वर्षीच्या तुलनेमध्ये वातावरण चांगलं होतं, ते सुद्धा सांगतात. या वर्षी वातावरण खराब असून, खराब म्हणजे एकशे पंचेचाळीस दिवस सारखं काय पाऊस आहे. काल आम्ही गेलो तेव्हा पाऊसच होता. म्हणजे या कंडिशन मध्ये त्यांची जी झाडं चांगली आहे ती खूपच चांगली आहे, आणि जी त्यांची झाडं मागच्या वर्षी शॉकमध्ये गेलेली आहे ती ते स्वतः सांगताय की आता काय होऊ लागली, सुधरू लागली.
सर या झाडाला अं, असं आत्ता व्हायला लागलं, एवढंच झाड झालं. पण हे झाड मागच्या वर्षी ट्रेसमध्येच होतं, पण ते कव्हर झालं.
काही झाडं आमच्या समोर शॉकमध्ये गेलेली होती. म्हणजे त्यांची बाग जी आहे ती अशी बॅलन्सवर आहे. तुम्ही जर वैदिक बंद केलं तर पुढच्या दोन तीन वर्षामध्ये बाग सुद्धा बघायला मिळणार नाही. आणि त्यांनी वैदिक चालू केलं आणि केमिकल बंद केलं तर आहे ती झाडं त्यांची परत काय होती, सगळी सुधारते. लक्षामध्ये म्हणजे आपण जसं म्हणतो ना, आपल्याला ठेच लागल्याशिवाय शहाणपण येत नाही, तशा प्रकारे त्यांना मागच्या वर्षी मोठी ठेच लागली आणि म्हणून या वर्षी त्यांनी काय केलं, एस सी टी वैदिक शंभर टक्के फॉलो केलं. आता याच्यामध्ये त्यांचे आपण जर ड्रॉबॅक जर पाहिले, त्यांच्या चुका पाहिल्या, या वर्षीपर्यंत त्यांच्या चुका काय होत्या तुम्ही जर ऑब्झर्वेशन केलं तर पहिले तीन चार वर्ष त्यांनी काय केलं आहे, केमिकलचा वापर वैदिक केला पण त्याच्याबरोबर केमिकलचा वापर केला, त्याच्यामुळे वैदिकचा प्रभाव काय व्हायचा, कमी होऊन जायचा. म्हणजे त्यांनी पथ्य काय केलं, डायरेक्ट पथ्याला त्यांनी पाणीच सोडलं, बरोबर आहे. आणि पावसाळ्यामध्ये त्यांनी ब्रश कटरचा वापर केलाय, तणनाशक त्यांनी वापरायचं बंद केलंय, परंतु ब्रश कटरचा वापर अनावश्यक करतात. समजा आता आम्ही जर आत्ता गेलो होतो, पाऊस चालू आहे तरी ब्रश कटरचा वापर केला. तुम्ही त्यांची जर त्यांची शरद किंगची बाग जर बघितली, व्हिडिओमध्ये बघा त्यांची शरद किंगची बाग बघा, ती अशी उदास उदास झालेली, सुकलेल्यासारखी, कुठलं चैतन्य नाही, झा फळांवर तेज नाही, अशा प्रकारची दिसते. आणि ज्या बागेमध्ये आम्ही आता बसलो होतो, ही चोवीस महिन्याची बाग आहे, बरोबर आहे. त्या बागेमध्ये त्यांनी लागवडीपासून बेसल डोस टाकले, सहा बेसल डोस, पहिलं एक किलो, नंतर दीड किलो, नंतर दोन किलो, तीन किलो असं करत ते ती जी बाग आहे त्या बागेमधला ब्रश कटर आम्ही गेलो त्याच दिवशी त्यांनी मारलेला होता, म्हणून त्याच्यावरती अजूनही तेज काय होतं, शिल्लक होतं. जो व्हिडिओ तुम्ही बघितला एका झाडाचा पंचेसचा, त्याच्यामध्ये आम्ही गेलो त्यांचा ब्रश कटर मारूनच पुढे गेले होते. म्हणजे पावसामध्ये ब्रश कटर का मारू नये, कारण त्याचं कारण आहे की त्याच्यामध्ये जो सॅप बाहेर पडतो, जे अनेक प्रकारचे उपद्रवी जीव पण तिथे जन्माला येतात, मग ते जीव जेव्हा त्याचा सॅप संपतो तेव्हा त्यांची संख्या मल्टिप्लाय झालेली असते, आणि मग अशी मल्टिप्लाय झालेली संख्या नंतर ज्यावेळेस ती पूर्ण सडून जाईल तर त्यांना काय आहे, मग झाडं शिल्लक आहे, मग ते झाडावर हल्ला करतात. तर ठीक आहे, आपला वैदिकचा बाग आहे म्हणून फार मोठं नुकसान होणार नाही, पण तरी सुद्धा त्याचं तेज कमी होईल. आणि म्हणून आपण नेहमी सांगतो की पावसाळ्यामध्ये ब्रश कटरचा वापर किती तण, आता त्यांच्याच बागेमध्ये तण प्रचंड मोठं झालंय, पण शेजारी झाडे फळं आहे, त्याला काही प्रॉब्लेम नाहीये. तण देई धन असंच आहे वैदिकमध्ये, आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. त्याच्यानंतर झाडाची छाटणी जी आहे, त्यांचे जे चोवीस महिन्याचे झाडे आहे, त्या चोवीस दोन वर्षाचे झाड जे आहे त्याची छाटणी त्यांनी डीप केल्यामुळे त्यांचं फळ सगळं काय पडलं, उघडं पडलं, आणि त्याच्यामुळे त्यांना जी साईज पाहिजे ती साईज काय होणार, स्टॉप. रेसचा जर बेसल डोस टाकला तर तुमची फ्लावरिंग काय होणार, चांगली येणार. तुम्ही जर बहराचा टाकला तर सेटिंग चांगलं होणार. तुम्ही सेटिंगचा टाकला तर तुमची साईज चांगली पकडणार, आणि तुम्ही जर तुमच्या साईजचा टाकला तर तुमची मॅच्युरिटी चांगली येणार. त्यांनी पहिला बेसल रेसचा टाकला, त्याच्यामुळे फ्लावरिंग जबरदस्त झालं. तुम्ही संपूर्ण बाग बघू शकता, सुंदर अशा प्रकारचं फ्लावरिंग त्यांचं झालेलं होतं, सेटिंग चांगलं झालेलं आहे, कारण त्यांनी बहराचा पण टाकला, त्यांनी सेटिंगचा पण टाकला, त्याच्यामुळे साईज जी मध्यम साईज म्हणतो ना आपण, ती सर्व बागेची एकसारखी आहे. शरद किंगमध्ये एवढं सेटिंग झालं होतं जसं काय सोलापूरला आलंय, त्याच्यामुळे काही काही झाडं त्यांची कोमात पण गेली. तुम्ही एक लक्षात ठेवलं पाहिजे, त्यांचा जो छोटा बाग आहे त्याच्यामध्ये दोन बाग आहेत, एक शरद किंगचा जो आहे तो अठरा महिन्याचा आहे, बरोबर आहे ना, तो त्यांनी बाराव्या महिन्यात पकडला, अकराव्या बाराव्या महिन्यात. आणि जो त्यांचा भगव्याचा आहे तो त्यांनी सोळा महिन्यात पकडला, बरोबर आहे, म्हणजे तो आता बा चोवीस महिन्याचा आहे. थोडक्यात सांगायचं तात्पर्य काय आहे की तुम्ही झाडाला जर मॅच्युअर्ड होऊ दिलं, त्याच्यावर जो धरलेला माल आहे त्याचा जर अभ्यास केला तर तुम्ही त्याला तेवढे बेसल डोस पण टाकले पाहिजे. म्हणजे हिशोबाने त्यांचे दोनच बेसल डोस गेले, एक बहराचा आणि एक सेटिंगचा. त्यांचा जर अजून एक बेसल डोस गेला असता तर सगळ्या जे फळ आहे ते सगळ्यांची साईज ही चारशे ग्रॅमच्या पुढे गेली असती. बागेचे वय पूर्ण होऊ न देता त्यांनी बाराव्या महिन्यातच ती बाग पकडलेली, कुठली, शरद किंगची, आणि इकडची मात्र त्यांनी अठरा महिन्यात पकडली, बरोबर ना, सतरा अठरा महिन्यामध्ये. म्हणजे ही जी अठरा महिन्यात पकडली तिचं तेज टिकून आहे, जी बारा महिन्यात पकडली तिचं तेज काय झालेलं आहे, कमी झालेलं आहे. असा जर आपण अभ्यास केला की बेसल डोसचे रिपिटेशन जे आहे ते किती महत्वाचं आहे, बरोबर आहे की नाही. मग आज त्यांचा जो माल त्यांना असं वाटतंय की जो समजा ज्या ठिकाणी दहा बारा टन वाटतोय तो त्यांचा पंधरा सोळा टनावर गेला असता, ते त्यांना आज पस्तीस टन वाटतोय तो त्यांचा पन्नास टनावर गेला असता. मग रेट सुद्धा कसे मिळाले असते जास्त. इथून मागे केमिकल वापरल्यामुळे त्यांच्या बागेमध्ये तणाचं भरपूर प्रमाण आहे, बरोबर आहे. आणि अजून महत्वाचं म्हणजे त्यांच्या बागेमध्ये तुम्ही जर पाहिलं तर व्हेरिएशन आहे, काही झाडं खराब झालेली आहे, काही झाडं खूप चांगली आहे. मग हे जे लहान मोठी काही ठिकाणी फळं पण आहे, हे सगळं प्रमाण कशामुळे, मागे केमिकल वापरल्यामुळे. म्हणजे आपण जर अभ्यास केला या सगळ्या गोष्टींचा तर शेतकऱ्याने काय चुका केल्या नाही पाहिजे ह्याचं ते सुंदर असं उदाहरण आहे. सविस्तर व्हिडिओ तुम्ही बघालच ना त्याच्या काळामध्ये, पण यांच्या व्हिडिओमधून आपल्याला काय काय शिकायला भेटलं, अण्णासाहेब जाधव यांच्या व्हिडिओमधून एक सामान्य शेतकरी काय चुका करतो, एक सामान्य शेतकऱ्याच्या डोक्यामध्ये काय कल्पना असतात, त्यानुसारच यांनी शेती केली. आणि आज त्यांचं पाचवं वर्ष आहे त्यांच्या जुन्या बागेचं, बहराचं, बाकी दोन बागांचं पहिलं वर्ष आहे. तर ह्या दोन बागा ज्या आहेत त्या पूर्ण एस सी टी वैदिकवर आहे, त्या बागांचं आरोग्य आज एकदम सुस्थितीमध्ये आहे. जी त्यांची साडेसहाशे झाडांची बाग आहे भगव्याची, त्याची झाडं अतिशय सुंदर आहे, तुम्ही ड्रोनमधून पण बघू शकता. आणि जी झाडं त्यांची ह्याची आहे सहा वर्षांची म्हणजे साठ महिन्यांची बहराची, ती पाचव्या बहराची बाग त्यांची बाग खूप सुंदर आहे. लांबून पाहिल्यावर असं वाटतं की अशी बाग नाही महाराष्ट्रामध्ये, परंतु त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मध्ये मध्ये तुम्हाला डाग पडलेली, चंद्रावर जसा डाग आहे तसा त्यांच्या बागेमध्ये मध्ये मध्ये तुटाळ झालेले आहे, झाडं मेलेली आहे किंवा झाडं पिवळी पडलेली आहे. त्याचं कारण त्यांनी वापरलेलं केमिकल, तेही त्यांनी यावर्षी एक डोस काय केला, कमी केला. म्हणजे शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, शंभर टक्के एस सी टी वैदिक का वापरलं पाहिजे ते अण्णासाहेब जाधव यांच्या प्रयोगातून लक्षात येतं. त्यांनी जर शंभर टक्के एस सी टी वैदिक जर वापरलं असतं तर आज त्यांची शेती सरला मॅडमची जी ड्रॅगनची बाग आहे त्या ड्रॅगनच्या बागेसारखी असती. जे शेतकरी लागोपाठ वापरताय, बरोबर की नाही, सिद्धेश्वर माळी आहे त्यांच्या शेतीसारखी असती, ज्यांनी वीस गुंठ्यामध्ये तीस टन बत्तीस टन काय काढले, टरबूज काढलेले, बरोबर आहे. किंवा तुम्ही महादेव मुचंडी आहे त्यांचा विचार करा, त्यांनी सुद्धा अशा प्रकारे केमिकल मधून हळूहळू ते एस सी टी आणि एस सी टी मधून वैदिककडे आले. त्यांची बाग तर एकवीस वर्षे झाली आहे, म्हणजे एकविसाव्या वर्षी त्या बागेला नवीन रूप प्राप्त झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपण जर बारकाईने अभ्यास केला तर शेतीमध्ये यश आहे. फक्त मित्रांनो आपण ते अभ्यासपूर्वक वापरलं पाहिजे. आपण जे सांगितलेले विधी पथ्य साधना आहे त्याचा जर फॉलो केल्या तर एस सी टी वैदिकमध्ये शेतकरी हा खरोखर लखपती नाही करोडपती व्हायला सुद्धा वेळ लागत नाही. आज अण्णासाहेब जाधव जे आहे ते शंभर टक्के करोडपती होण्याच्या मार्गावर आहे. देर आहे.
ज्या अण्णासाहेब जाधवांचे मागचे दोन वर्ष भयंकर डागांमध्ये गेले, डागांनी त्यांचं पंचवीस टक्के बागेचं काय झालं, प्रचंड नुकसान झालं. मर रोगाने त्यांना त्रास दिला, सतावलं. आज त्यांचे कमीत कमी वीस टक्के झाडं मर रोगाने ग्रस्त झालेले आहेत. फक्त वैदिक वापरल्यामुळे ते वाचले यावर्षी. आणि यावर्षी आश्चर्याची गोष्ट म्हणजे परिसरामध्ये प्रचंड डाग असताना त्यांच्या बागेमध्ये फक्त शून्य पॉईंट एक टक्का डाग आहे. म्हणजे तुम्हाला नावाला फक्त तुमची नजर लागू नये म्हणून एखादा डाग आहे, बरोबर आहे. म्हणजे अशा प्रकारे आपण जर पाहिलं त्यांच्या बागेचे जे फुटेज आहे ते जर आपण चांगले बारकाईने पाहिले तर आपलं मन तृप्त होतं, माणसाला तिथून जाण्याची इच्छा होत नाही. पण मागचे दोन वर्ष मी त्यांच्याकडे फिरकलो पण नाही, ह्याचं पण तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे, बरोबर आहे ना. आणि ते स्वतःच मान्य करतात. एस सी टी वैदिक बरोबर तुम्हाला लग्नच करावं लागेल, इमानदारीने राहावं लागेल, तरच तुम्हाला धनप्राप्ती होईल. नाही तर तुम्ही जर असं अफेअर करत बसले तर तुम्हाला अवदासाच प्राप्त होईल. म्हणजे त्याच्यामध्ये संबंध जोडायचा परंतु बांधिलकी घ्यायची नाही. मग हे जे नातं आहे हे नातं एस सी टी वैदिकमध्ये चालत नाही, याचं हे सुंदर असं काय आहे उदाहरण, बरोबर आहे. आणि म्हणून जे छुप्या पद्धतीमधून केमिकल वापरतात, गुपचूप करतात, त्यांच्या बागांमध्ये तुम्हाला आज तेल्या बघायला मिळेल, मर बघायला मिळेल, डाग बघायला मिळेल. आणि वरून ते काय म्हणतात, नाही आम्ही शंभर टक्के वापरतो. तुम्ही शंभर टक्के नाही, तुम्ही एकशे वीस टक्के वापरता, वरचं वीस टक्के तुम्ही केमिकल वापरता, बरोबर आहे की नाही. आणि म्हणून मित्रांनो एक लक्षात ठेवायचं आहे, तुम्हाला जर तुमच्या बागेमध्ये रोग दिसत असतील तर एक तर कमजोरी आहे, नाही तर तुम्ही कुठेतरी केमिकल वापरताय. एक तर कमजोरी दूर झाली नाही किंवा केमिकलचा मोह तुमचा अजून सुटलेला नाहीये. त्या सगळ्या शेतकऱ्यांनी या शेतकऱ्याच्या बागेला व्हिजिट करावी आणि जेव्हा याचा व्हिडिओ येईल तेव्हा तुम्ही पाहालच सगळा पूर्ण, परंतु तुम्ही याचा तात्पुरता आपण ज्याला म्हणतो ना अभ्यास, त्याचं विश्लेषण आपण सर्वांनी केलं पाहिजे. म्हणजे अशाच प्रकारचं यश सर्वांना मिळेल. तर शेतकरी मित्र हो, ज्या शेतकऱ्यांना या बागेविषयी अधिक माहिती मिळवायची आहे त्या शेतकऱ्यांनी त्या बागेमध्ये जे मेंटर आहेत अधिकारी आमचे योगेश जगताप सर, त्यांचा नंबर आहे आठशे सहासष्ट नऊ दोनशे दोनशे बावीस, या नंबरवर संपर्क करून अधिक माहिती घ्या किंवा अण्णासाहेब जाधवांचा नंबरही आम्ही खाली पोस्ट करतो, तुम्ही त्याच्यावरही संपर्क करू शकता. परंतु सर्वांनी एक लक्षात घ्या, तुम्ही कोणालाही संपर्क करा पण तुम्हाला शंभर टक्के एस सी टी वैदिक म्हणजे काय ते समजून घेऊन ते वापरायचंय आणि त्याच्याशी कटिबद्ध राहायचंय. असं जर तुम्ही ठरवलं तर तुमच्या बागेमध्ये तुम्ही लक्ष्मी अवतरल्याशिवाय राहणार. धन्यवाद.